सर्वांचं मनापासून स्वागत आहे. निवडणूक झाल्यानंतर च्या कालावधीमध्ये आपली बऱ्याच दिवसापासून भेट नव्हती. आज योगायोगाने एक विषय समोर आला, त्या निमित्तानं आपणा सर्वांना निमंत्रित केलं होतं. आपण सर्वजण आलात, आम्ही आपले आभारी आहोत. सध्या जो सर्वच माध्यमातून जो विषय गाजतो आहे, नवीन जे शासनाने योजना जाहीर केलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तर त्या योजनेच्या अंमलबजावणी संदर्भामध्ये जिल्ह्याभरामध्ये जे एक संभ्रमाचं वातावरण आहे आणि काही मीडिया, सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही पंधरा तारखेलाच बंद होणार आहे, बाकीच्यांना मिळणारच नाही, असे काही काही लोकांनी परिपूर्ण माहिती न घेता काही अफवा पसरल्यामुळं महिला भगिनींची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सेतू केंद्रावर झालेली आहे आणि त्याचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत, नाराजी पण पब्लिकमधून येत आहे. त्या अनुषंगानं आणि काही काल सभागृहामध्ये चर्चा होऊन काही शासन निर्णयामध्ये पण काही बदल करण्यात आलेला आहे. तर त्या अनुषंगानं आपल्या माध्यमातून माहिती समस्त जिल्ह्यातील आपल्या माता भगिनीपर्यंत पोहोचवावी आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना जो एक मानसिक त्रास या माध्यमातून होतो आहे ते थांबवावा आणि योजनेची प्रभावी अंमलबजावणी जिल्हाभरामध्ये करावी आणि एकही लाभार्थी वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतो आहोत. तुम्ही सांगता योजनेचं?
आपणच सांगा. मी जिल्ह्याचं नियोजन सांगतो.
तर यामध्ये दोन तीन मुद्दे फक्त अधोरेखित करायचे आहेत. एक तरी पहिला जो विषय होता की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा तारखेपर्यंतच अर्ज स्वीकारले जाणार आहेत असा विषय होता पहिल्या ह्याच्यामध्ये, आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असा गैरसमज झाला की त्यानंतर अर्ज स्वीकारले जाणार नाहीत की काय. पण आपल्या माध्यमातून सर्वांना मला हे माहिती द्यायची आहे की आता ही जी मुदत आहे ती एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवलेली आहे आणि पहिल्याही याच्यामध्ये पहिला टप्पा असा शब्द वापरला होता, म्हणजे त्याच्यानंतर सुद्धा अर्ज स्वीकारले जाणारच होते, परंतु काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालं आणि लोकांनी खूप गर्दी अर्जासाठी केलेली आहे. पण आता जे आहे त्याच्यामध्ये ती मुदत आपली आता एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवलेली आहे, त्यामुळं कुठेही घाई गर्दी करण्याची गरज नाहीये. त्यानंतर दुसरा असा अर्थ काही जण घेऊ शकतील किंवा एकतीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे म्हणजे आपल्याला बा दोन महिने उशीर होईल, दोन महिन्याचा लाभ जाईल. परंतु एकतीस ऑगस्ट पर्यंत जरी अर्ज स्वीकृत केला तरी एक जुलै पासूनच त्याचा लाभ दिला जाणार आहे, बरोबर आहे? त्यामुळं अर्ज जरी उशिरा स्वीकारला तरी त्याच्यामध्ये लाभ मिळायला काही अडचण येणार नाहीये. त्यामुळं ह्या काही दोन तीन बाबी जरा ठळक सर्वच माध्यमातून जाणं गरजेचं आहे, जेणेकरून या माता भगिनीचा त्रास कमी झाला पाहिजे. त्यानंतर मुख्य उद्देश या अर्ज भरताना जे दोन कागदपत्र महत्वाचे आहेत, एक रहिवासी दाखला आणि दुसरा उत्पन्नाचा दाखला. आणि यामुळं खरी सेतू केंद्रावर तहसील ऑफिसमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी झालेली आहे आणि त्याच्यातून काही ठिकाणी लुटीचे प्रकार झाल्याच्या बातम्या, काही लोकांचे फोन हे सुरू झाले. आणि त्यामध्ये पण काल शासनाने सुधारित निर्णय घेतलेला आहे आणि रहिवासी दाखला जे बंधनकारक होता ते रहिवासी दाखल्याच्या ऐवजी इतर जे पुरावे आहेत त्यामध्ये पंधरा वर्षापूर्वी पासून महाराष्ट्रात राहत असल्या संदर्भामध्ये दोन तीन कागदपत्राच्या आधारे जे सिद्ध होते त्याच्यामध्ये त्यांनी चार कागदपत्र दिलेले आहेत. एक रेशन कार्ड, दुसरं आपलं इलेक्शन कार्ड जे आता मॅक्झिमम लोकांकडे आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही आता सेतूमध्ये कोणी येईल म्हणून. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, त्याच्यानंतर टी सी, काही ना काहीतरी शिक्षण झालेलं असतं आणि कुठं ना कुठं तरी कामानिमित्त शाळा सोडल्याचा दाखला त्यांच्याकडे महिलांकडे असतो, तो दाखला म्हणजे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि ग्रामपंचायत कडून किंवा नगर परिषद कडून बर्थ सर्टिफिकेट घेतलं जातं मॅक्झिमम लोकांकडून, तर ते जन्माचा दाखला. म्हणजे हे चार पैकी कुठलाही कागद त्यांच्याकडे असेल तर त्यांना मुद्दाम होऊन रहिवासी दाखला काढण्याची गरज नाही आणि त्या रहिवासी दाखल्याची या अर्जासोबत जोडण्याची काही आवश्यकता नाही. ह्या चार पैकी निश्चितपणे घरी एखादा एक कागद त्यांना सापडणार आहे. तर हा एक मेजर इश्यू आहे, तो त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे की रहिवासी दाखल्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी करायचं नाही. दुसरा विषय होता उत्पन्नाच्या दाखल्याचा. उत्पन्नाचा दाखला हा महत्वाचा कागद त्याच्यासाठी लागणार आहे, परंतु त्याच्यामध्ये पण आता जे जुने आपले रेशन कार्ड आहेत, केशरी आणि पिवळे रेशन कार्ड, ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या महिलांकडे पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनी ते कार्ड जरी दिलं तरी त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची गरज असणार नाही.
त्यामुळे ती पण आता अट काढल्यामुळे त्याच्यातही आणखी पंच्याहत्तर ऐंशी टक्के महिला याच्यातून सूट हो मिळतील. आणि मग ज्यांच्याकडे केसरी किंवा पिवळं रेशन कार्ड नाही आहे अशासाठीच फक्त उत्पन्नाच्या दाखल्यांची गरज असणार आहे. आणि आम्ही कालच तहसीलदार बीडीओची जॉईंट मिटिंग घेतलेली आहे. आज आम्ही सेतूचे जे जिल्हा प्रमुख आहेत आणि तालुक्यात कोऑर्डिनेटिंग करणारे तहसीलदार आहेत यांची पण बैठक घेतली. आणि आता ग्रामसेवकांची व्हीसी म्हणजे आपल्या एक पाच दहा मिनिटाच्या बैठकीनंतर आपण व्हीसी ठेवलेली आहे. ते नियोजन आपल्याला सीओ साहेब सांगतीलच. इथं दोन्ही महिला बाल कल्याणचे अधिकारी आहेत जिल्हा परिषदचे आणि स्टेटचे. त्याच्यामध्ये काल जे दुरुस्ती झाले त्याच्यामध्ये ह्या दाखल्या संदर्भातला आहे. पुन्हा शेतीची अट वगळली तो तो पण एक विषय आहे. पुन्हा वयाची जी मर्यादा होती पहिलं एकवीस ते साठ होती, ते आता एकवीस ते पासष्ट केलेली आहे. तर ह्या दोन तीन गोष्टी परत अधोरेखित करत असताना जिल्ह्यातल्या आपल्या समा तमाम महिलांना हे आश्वस्त केलं पाहिजे की तुम्हाला कुठल्याही प्रमाणपत्रासाठी कुठल्याही ठिकाणी जर कुठल्याही प्रकारचा त्रास होत असेल, म्हणजे आता मुळातच त्यांना सेतूवर याची गरज नाही, फार पाच दहा टक्के लोकांना उत्पन्नाच्या दाखल्यासाठी यावे लागेल. तर त्यासाठी सुद्धा आम्ही सेतूधारकांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि आमचे जे ग्राम स्तरावरचे तालुका स्तरावरचे अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा रँडमली सेतू केंद्राला व्हिजिट देऊन त्या ठिकाणी कुठल्या महिलांकडून आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक पिळवणूक काय होत आहे का कसं याच्या तपासण्या करायला सुद्धा सांगितलेलं आहे. पण त्याच्याही व्यतिरिक्त आमचं असं जिल्हा प्रशासनाने असं ठरवलं की कुठल्याही महिलांना हे अर्ज भरण्यासाठी त्याच्यानंतर अर्जाचा लाभ मिळण्यासाठी कुठलाही त्रास होऊ नये यासाठी आम्ही स्वतःहून आपल्या जिल्ह्यामध्ये एक नियोजन केलेलं आहे. त्या नियोजनाची माहिती आपल्याला सीओ साहेब देतील.
नमस्कार. आता जसा माननीय कलेक्टर साहेबांना सगळ्यांना डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की थोडक्यात बदल या योजनांच्या लाभार्थी संदर्भात करण्यात आलेले आहे आणि जसंच बदलाव करण्यात आले त्याचप्रमाणे आपल्या जिल्हा स्तराची जितकी यंत्रणा आहे त्यांना पण तशा रीतीने कम्युनिकेशन झालेलं आहे की म्हणजे असा नाही की आपल्याकडून वरून जर गाईडलाईन मध्ये काही चेंज होत असेल तो ते खालच्या पातळीवर पोहोचण्यामध्ये वेळ लागत असेल या त्या कारणामुळे कोणतीही महिला लाभार्थीला लाभ भेटणार नाही या त्यांची अर्ज रिजेक्ट होणार आहे असा कोणताही विषय आपल्या समोर येणार नाही. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने ऑलरेडी दक्षता घेतलेली आहे. बऱ्यापैकी परवा आपल्या जिल्हा स्तरावरची एक मीटिंग झाली होती, त्यामध्ये जिल्हा स्तरावर जितके बी
ॲप आलं का?
आलंय पण ते अजून पूर्णपणे डाउनलोड झाले नाही.
या योजना संदर्भात जितके अधिकारी होते सगळ्यांना स्वतःचे जे टास्क आहे ते असाइन करण्यात आले होते आणि त्यामुळे सर्वात महत्वपूर्ण कमिटीमध्ये जिल्हा महिला बाल विकास अधिकारी आहे, त्यांचा रोल खूप मोठा आहे.
कुठं झालंय कुठं नाही.
त्यांना या संदर्भात आपल्याकडे किती डेटा एंट्री ऑपरेटर आहे, आपल्याकडे अंगणवाडीच्या प्रशिक्षण संदर्भात विषय आहे, त्याच्यानंतर इतर आपल्याकडे ग्रामपंचायतच्या कशा रीतीने आपल्याला मदत घेता येणार आहे, तलाठी आहे त्यांची मदत कशा रीतीने घेता येणार आहे, सगळ्यांचा परवाच्या दिवशी आपण नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपले प्रत्येक खालचे पातळीपर्यंत मेसेज गेला पाहिजे. या संदर्भात आज रोजी ग्रामसेवकांची व्हीसी मार्फत माननीय कलेक्टर साहेब आणि माझ्या स्तरावर त्यांना संदेश देता येणार आहे. आणि त्यामध्ये सर्वात महत्वपूर्ण आपल्याकडे ह्या योजनाची प्रसिद्धीचा विषय आहे की प्रत्येक गावामध्ये या संदर्भात दवंडी दिली गेली पाहिजे,
जिल्ह्यात किती महिला आहेत काय माहिती आहे?
साडे आता तरी कळलं आता तरी दहा लाखाच्या सदतीस लाख जिल्ह्याची संख्या आहे.
कोणताही महिला लाभार्थी यामध्ये राहायला नको. या संदर्भात प्रत्येकापर्यंत हे मेसेज गेला पाहिजे की अशी योजना आहे, त्याचा निकास एबीसीडी असा प्रमाणे आहे, त्यामध्ये काय फेरबदल झालेला आहे ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
सदतीस लाख काहीतरी दोन हजार काहीतरी आहे आणि चाळीस लाखाकडे वाटचाल असं म्हणतात, पण सदतीस लाख जरी धरले तरी दहा लाखाच्या घरात महिला जातात.
त्या संदर्भात आपल्या स्तरावर नियोजन करण्यात आलेलं आहे. दुसरा विषय, काल आपल्याकडे सेतू केंद्रावर गर्दी खूप दिसून आली, त्या संदर्भात आपले सेतू केंद्र आहे त्यांना पण तहसीलदारांमार्फत ऑलरेडी मेसेज देण्यात आलेला आहे की सेतू केंद्रावर कशा रीतीने गर्दी होऊ नये, अर्ज स्वीकारताना कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि ते कशा रीतीने फास्ट ट्रॅकने आपण त्यांचे दाखले संदर्भात कारवाई आहे ते लवकर करू शकतो.
नंतर आपल्याची पण संख्या सत्तावीस लाख आणि आता सदतीस लाख.
तो एक मोठा विषय त्यामध्ये कव्हर करण्यात आलेला आहे. थर्ड विषय आहे बँकिंग ऑफिशियलला आपण ऑलरेडी जे महिलांच्या काही महिला असं पण असेल ज्यांचा बँकिंग अकाउंट उघडलेला नसेल तर त्यांचा झिरो बॅलन्स अकाउंट उघडण्यासंदर्भात माननीय कलेक्टर साहेब आणि माझ्या स्तरावर ते निर्देश देण्यात आलेले आहे आणि ते पण काम आपल्याकडे पॅरलली चालू आहे.
परस्पर डाउनलोड करून पण भरता येईल का? भरू शकतो.
याच्यानंतर आपल्याकडे प्रत्येक पूर्ण योजनाचे किती लाभार्थी आले, त्यापैकी किती पात्र झाले, त्याचा आपला डेली मॉनिटरिंगचा एक सेटअप जिल्हा स्तरावर करण्यात आलेला आहे. आणि मोस्टली आमचं नियोजन असं आहे की जितके भी लाभार्थी राहणार आहे ते ग्राम स्तरावर जर त्यांचा काही विषय आला तो जवळपास मंडल अधिकारीच्या स्तरावर रिझॉल्व्ह व्हायला पाहिजे, मोस्ट मोस्ट ते तालुका स्तरावर रिझॉल्व्ह व्हायला पाहिजे. जिल्हा स्तरावर कोणताही विषय रेज होण्याची गरज पडणार नाही. या संदर्भात दक्षता आपल्या स्तरावर घेण्यात आलेली आहे. यानंतर ऑलरेडी सगळे लोक जसा नारी शक्ती ॲप आपल्याकडे दिस, दिस, आपल्याकडे जसंच आला त्याच्यानंतर आपण त्याच्या प्रशिक्षणचा सेशन घेणार आहे आणि त्यासोबत महिला स्वतः त्या ॲपमध्ये अर्ज करू शकतात आणि त्यांचा लाभ घेऊ शकतात. आणि सेम वे आपल्याकडे चार प्लॅटफॉर्म आहे त्या संदर्भात, अंगणवाडी सेविका त्यामध्ये करू शकतात, ग्रामसेवकच्या स्तरावर आपण ठेवलेला आहे, अंगणवाडी सुपरवायझरच्या स्तरावर ठेवलेला आहे आणि लास्ट आहे सीडीपीओच्या कार्यालयामध्ये ते ठेवलेलं आहे. अशा रीतीने चौघे ठिकाणी ते अर्ज करू शकतात आणि ला-, योजनांचा लाभ घेऊ शकतात. या संदर्भात नियोजन आपल्या जिल्हा स्तरावर करण्यात आलेलं आहे. तो माझी अशी अपेक्षा आहे आणि मी सगळ्यांना असा विश्वास देतो की आपल्याकडे सुनियोजित रीतीने ह्या योजनाची अंमलबजावणी होणार आहे. जे लोक आपल्याकडे अर्ज करणार आहे त्यांना सगळी सोयी सुविधा भेटणार आहे. आणि मी सगळ्यांना परत रिक्वेस्ट करतो की मधल्या काळामध्ये काही इतर जिल्ह्यांमध्ये असा माहिती आली की दलाल मार्फत ते अर्ज येणे सुरू झालेलं आहे. तो त्यामध्ये मी आवाहन करतो की आपला ऍप त्यासाठी म्हणजे तुम्हाला अर्ज करायचा तो लगेच तुम्ही त्या ऍप मार्फत अर्ज करू शकता आणि जे प्राधिकृत अधिकारी आहेत त्याच्याकडे जावा. जर काही कंप्लेन असेल तो तालुका स्तरावर आपली टीम आहे ती त्यांना ऍड्रेस करणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या योजनांचा लाभ सगळ्यांना घ्यावा अशी मी सगळ्यांना आवाहन करतो आणि विनंती पण करतो. धन्यवाद.
एक विषय असा आहे की सध्या आता बऱ्यापैकी पाऊस जिल्हाभरामध्ये झालेला आहे आणि वृक्षारोपण आपण वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून करतो आहोत, परंतु एक कार्यक्रम आपण आज लॉन्च केलेला आहे, गाव तेथे वड. वडाच्या झाडाचं महत्त्व तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि प्रत्येक गावामध्ये वडाचं झाड पूर्वी असायचं. आता बऱ्याच गावामध्ये वड नष्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे गावाची पण शोभा त्याच्यामुळे गेलेली आहे. आणि वडाचं जर सायंटिफिक महत्त्व जर आपण बघितलं तर पर्यावरण रक्षणासाठी सर्वात महत्त्वाचं झाड जर कुठलं असेल तर ते वडाचं झाड. त्याचं आध्यात्मिक महत्त्व आहे, धार्मिक महत्त्व आहे, पर्यावरणात्मक महत्त्व आहे आणि माझी वसुंधरा हिचं जतन करण्यासाठी हा झाडाचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण सामाजिक वनीकरणाशी टायअप करून प्रत्येक गावात किमान एक तरी वड लावला पाहिजेत म्हणून आम्ही कार्यक्रम हाती घेतला होता. परंतु झाडाची संख्या, रोपाची उपलब्धता झाल्यामुळं प्रत्येक गावात पाच झाडं आम्ही त्याच्यात लावतो आहे. दहा तारखेला प्रत्येक गावामध्ये हा कार्यक्रम सकाळी ठेवलेला आहे. त्याचं पूर्व नियोजन झालेलं आहे आणि ह्या दोन चार दिवसामध्ये त्याचे खड्डे खोदणे, सायंटिफिक त्याचं खत, त्याची सकाळी इतर पूर्वतयारी ह्या दोन चार दिवसामध्ये होणार आहे. पंचायत समिती तहसील ऑफिसपर्यंत रोपं पोहोचवून देण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि तिथून मग ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक हे गावात रोपं घेऊन जातील. जिथं शक्य आहे तिथं वृक्षदिंडी काढली जाईल. वृक्ष संवर्धनावर काही ठिकाणी व्याख्यान, काही ठिकाणी प्रवचन, अशा पद्धतीनं लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी जे गाव तेथे वड हे जरी कार्यक्रमाला नाव दिलं असेल तर त्याच्यामध्ये एकंदरीतरित्या प्रत्येक गावामध्ये वृक्ष लावणे आणि ते जगवणे, फक्त लावण्यापुरतं मर्यादित आम्ही फोकस करत नाहीये, तर ते जगवण्यावर आमचा भर असणार आहे. तर जिल्हा परिषद आणि जिल्हा प्रशासन संयुक्तपणे या गाव तेथे वड अभियानाचा शुभारंभ दहा तारखेला सकाळी करतोय आणि त्याच दिवशी सगळी झाडं लावली जाणार आहेत, जेणेकरून आपल्याकडे बघतोय आता टेम्परेचर पंचेचाळीस पर्यंत गेलं होतं आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आव्हान करतोय. म्हणजे मी तर पर्टिक्युलरली प्रत्येक कुठल्याही कार्यक्रमामध्ये गेले की वृक्षारोपणावर बोलतोय, कारण आता जर सर्वजण खडबडून जागे नाही झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण नाही झालं आणि वृक्ष जगवले नाहीत तर पुढच्या वर्षी शेहेचाळीस, त्याच्या पुढच्या वर्षी सत्तेचाळीस, असं करत करत पन्नास पर्यंत टेम्परेचर जायला जास्त कालावधी लागणार नाही.
आणि हे गांभीर्य लोकांच्या लक्षात आणून देणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये मग एन जी ओज असतील, व्यक्ती असतील, सरकारी निमसरकार अधिकारी, लोकप्रतिनिधी, संघटना, सर्वां सर्वांच्या माध्यमातून जे या पावसाळ्यामध्ये वेड लागल्यासारखं झाड लावलं पाहिजे असं आम्ही एक संकल्प हाती घेतलाय. तुमच्या माध्यमातून सुद्धा या अभियानाला सहकार्य मिळेल अशी मला आशा आहे.
चालतं.
नाही नाही ज्या बँकेला हा आधार लिंक ऑनलाईन ज्या बँकिंगचा आहे, कारण हा जो लाभ आहे तो ऑनलाईन दिला जाणार आहे, त्याच्यामुळे बँकेच्या संदर्भामध्ये कुठली अट याच्यामध्ये टाकलेली नाहीये.
आधार लिंक, आधार बेस पेमेंट.
आधार बे असल्यामुळे आधार लिंक असलं पाहिजे. आता याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आम्ही कालपासून ज्या बैठका घेतोय त्याच्यामध्ये आता हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्याचं अकाउंट काढणे आणि त्याचं आधार लिंकिंग करणं, केवायसी करणे हा मोठा विषय आहे. पण सध्या काय झालंय की ते दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी दाखला ह्याच्यावर सगळी झुंबड उडाल्यामुळे सगळं गोंधळ जे संपूर्ण ह्याच्यामध्ये झाला होता आणि त्याचा खरंच लोकांना त्रास पण झाला, तर तो आता होऊ नये किमान आणि यांचं डायव्हर्शन या विषयाकडे व्हावं. हे जे लाभार्थ्यांचे अर्ज आल्यानंतर याची अंतिम मंजुरी देण्याचे अधिकार जिल्हास्तरीय समितीलाच आहे, त्याच्यामुळं शासन स्तरापर्यंतचा हा काही विषय नाही, अधिकार पूर्ण दिलेले आहेत. पण आता ते मंजूर त्यांचे अर्ज झाल्यानंतर समितीने मंजूर केल्यानंतर त्यांना जो लाभ द्यायचा आहे तो ऑनलाईन दिला जाणार आहे. त्याच्यामुळे त्यांचं अकाउंट काढणं, केवायसी करणं आणि रेडी ठेवणं हा एक सायमल्टेनियसली विषय आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही बँकर सोबत मीटिंग घेतोय आणि ज्या लाभार्थ्यांच्या गावामध्ये किंवा जवळ ज्या बँका आहेत, म्हणजे आम्ही कुठ कुठल्याही ह्याच बँकेत काढा किंवा त्याच बँकेत पाहिजेत असं आग्रह न करता ज्या बँकेला केवायसी आणि ऑनलाईन आहे त्या बँकेशी आम्ही टायअप करून लाभार्थ्यांना ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील आणि अंगणवाडी ताई, अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी सुपरवायझर यांच्या मदतीनं मदत करणं आणि त्यांचे अकाउंट ओपन करण्याचा सायमल्टेनियसली कार्यक्रम पण आम्ही हाती घेतोय.
सर, याच्यात प्रॅक्टिकली
हे जे अर्ज अर्ज जे आहे, एखाद्या महिलेने अर्ज अं, पोलीस केला तो कुठं सादर केला होता?
प्रॅक्टिकली याचा
नाही, काय आहे याच्यामध्ये नारी शक्ती दूत नावाचं ऍप आहे. नारी शक्ती दूत प्ले स्टोअरवर हे ऍप दिलेलं आहे. आणखी ते पूर्णपणे ऍक्टिव्हेट झालं नाही. काल रात्री देणार होते पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम आला. आज आता त्यांनी टाकलाय, परंतु आणखी तो पूर्ण इफेक्टिव्हली काम झालं नाही, त्याच्यावर काम चालू आहे म्हणून सांगण्यात आलं. संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तो फुल्ली ऍक्टिव्हेट होऊन जाईल. तर या ऍपवर जे आमचे कर्मचारी आहेत, मी माझं तर आमचं तर नियोजन असं झालंय की जे गावातले लाभार्थी त्यांना बोलून घ्यायचं, आपल्या आपल्या कर्मचाऱ्याच्या मदतीनंच ते फॉर्म भरायचं. पण एखादी लाभार्थी एज्युकेटेड आहे, मोबाईल हँड करू शकतात, तर ते घरी बसून सुद्धा मोबाईलवर ऍप डाउनलोड करून ते फॉर्म भरू शकतात. विषय असा आहे की फॉर्म फार सोपा आहे.
मिनिमम जे माहिती लागणार आहे तेवढीच आहे, परंतु त्याच्यासोबत जे डॉक्युमेंट द्यायचे तीन चार, ते स्कॅन करून अटॅच करणं हे सगळ्याला जमणार नाही. त्याच्यामुळं आम्ही आमच्या कर्मचाऱ्याच्या माध्यमातून त्यांना मदत करणार आहेत. सपोर्टिंग स्टाफ आमचा तो काम करेल. पण एखाद्यांना जर वाटलं की मला कोणाची मदत घ्यायची नाही, मी सगळं करू शकतो, तर लाभार्थी सुद्धा घरी बसल्यावर त्यांच्याकडे सगळी जी सुविधा असेल त्यांच्या मोबाईलवर, तर ते त्यांच्याकडचे डॉक्युमेंट मोबाईलवर ऑटोमॅटिक स्कॅन होतात, अटॅच पण करता येतो. तर त्या पद्धतीनं जर केलं तर ते सर्व्हरला डाऊन होत हे होतात, म्हणजे कुठं नेऊन द्यायची गरज नाहीये, कुठं रांगेत थांबण्याची गरज नाहीये. सगळे फॉर्म ऑनलाईन घ्यायचे. आम्ही काही गावामध्ये रेंज नसणार आहे, मोबाईल काही लोकांकडे नसणार आहेत, तर अशा ठिकाणी आम्ही मॅन्युअल फॉर्म भरून घेणार आहोत आणि आमच्या लोकांकडून ते फॉर्म अपलोड करणार आहोत.
सर, आता प्रॅक्टिकली अडचण अशी आहे, आता सेतू सुविधा केंद्रामध्ये अनेक महिला अर्ज घेऊन थांबलेले आहेत. आता ते अर्ज नेमके द्यायचे कोणाकडे? सेतू सुविधा केंद्रात आता मी जाऊन आलोय, ते अर्ज सेतू सुविधा केंद्रात घेत नाही कोणी आणि त्या महिला इकडे तिकडे चकरा मारतायत.
नाही ना, काय विषय नाही नाही सांगतो त्याचा विषय काय झालाय, कुठेही शासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने किंवा शासनाने कुठेही असं आवाहन केलेलं नव्हतं की अर्ज तुम्ही द्या. फक्त योजना जाहीर केलेली आहे आणि योजनेचे काय लाभ आहेत हे बजेटमध्ये जाहीर झालं. त्याचं ॲप ऑनगोईंग होतं, म्हणजे बजेटमध्ये डिक्लेअर केल्यानंतर ॲप त्या अंतिम टप्प्यात होतं. त्याच दिवशी शासन निर्णय निघाला आणि त्याच दिवशी आम्ही रात्री बैठक घेतली, जिल्हास्तरीय समितीची बैठक आम्ही त्याच दिवशी रात्री घेऊन याचं पहिलं प्लॅनिंग आम्ही केलं होतं. परंतु जशा बातम्या आल्या सगळ्या माध्यमातून तसे हे जे पात्र लाभार्थी आहेत यांना असं वाटलं की आता हे लवकरात लवकर हे स्कीम बंद होईल किंवा पंधरा तारीखच आहे, आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये जसं रुमर पसरतात इतर वेळेस तशा रुमर पसरल्या आणि कुणीही आव्हान न करता लोक सगळे सेतूवर आले. आता सेतू केंद्रावर कोण स्वीकारणार आहे ज्याला अधिकारच नाहीत?
अजूनही सर सर आताही तिथे उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र काढण्यासाठी अद्यापही गर्दी आहे. तिथे त्या महिलांना म्हणजे माहितीच नाही की ते बंद झालेलं किंवा ते आता गरज नाही.
मग आज आज त्या आज त्यासाठी तुम्हाला बोलवलंय सगळ्यांना माहिती
बोललं सुद्धा नाही की याला अर्ज आता गरज नाही उत्पन्नाचा दाखला. पण त्यांना किती सांगितलं, असं ओरडून सांगितलं तरी ऐकायला तयार नाही तिथे.
नाही नाही काय बघा, सेतू केंद्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आता ही जी योजना आहे किंवा त्याच्या महिला आल्या, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला काही फक्त ह्याच योजनेसाठी लागतो अशातला नाही. सध्या शाळेच्या ऍडमिशन चालू आहेत, खत बी बियाणासाठी लाभ चालू आहे, अनेक डीबीटीच्या ज्या योजना आहेत त्याला हे सगळे दाखले लागत असतात. आता जेव्हा शाळा सुरू झाल्या तेव्हा पण गर्दी झाली. आता ही योजना जाहीर झाल्यावर महिलांची संख्या वाढली, त्याच्यामुळे या योजनेसाठी असा असा अंदाज आहे. पण सेतू केंद्रवाल्यांना काय करायचं, अर्ज आले त्यांना त्याची फीस मिळणार आहे, त्यांचं काम त्यांनी चालू ठेवले. परंतु कालच्या गर्दीचं स्वरूप बघितल्यानंतर आज आम्ही सेतू केंद्राला सगळ्यांना सांगितलंय की इथं त्याची अर्जाची गरज नाहीये, इथं तुम्ही कुठेही महिलांनी गर्दी करू नये आणि ह्या योजनेसाठी याची आवश्यकता नाही, अर्ज कुठेही स्वीकारले जाणार नाहीयेत. त्याच्यामुळं आज आम्ही
पण ते कुठं डिस्प्ले नाही झालेलं सर, कुठं डिस्प्ले झालेलं नाही तिथे. सेतू सुविधा केंद्राच्या बाहेर नाही, कुठे नाही, ते अजूनही त- लाईनीमध्येच आहेत.
आता
आता आता तिथे तशीच लाईन आहे कालच्या सारखी.
नाही, आणखी गेलीच नाही, त्यांच्यापर्यंत बातमी गेलीच नाही.
सकाळी आठ वाजेपासून त्यांनी लाईन लावली.
लावल्यात ना आता, आज कदाचित उद्या तुमच्या बातम्या गेल्यानंतर बंद होईल. अरे एवढ्या मोठ्या आबा एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलापर्यंत, प्रत्येक महिलापर्यंत पोहोचणं हे इतकं फास्ट आम्ही आता त्याच्यामुळे आम्ही ग्रामसेवक सगळे आता ऑनलाईन बसलेत. आम्ही सगळ्या ग्रामसेवकांना आज रात्री गावात दौंड्या देणे, गावात असलेल्या लाऊडस्पीकरच्या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत हा मेसेज पोहोचवण्याचं काम आम्ही आज करतोय. कदाचित उद्या चित्र बदलेल.
हे अर्ज स्वीकारण्यासाठी काय यंत्रणा राहील, कुठे कुठे राहील यंत्रणा आणि कशी?
अर्ज स्वीकारले जाणार नाहीत मॅन्युअली, ऑनलाईन सगळं आहे.
आता जे निरक्षर महिला आहेत त्या आता तेच फिरत होत्या की भरायचे तरी कुठे अर्ज, द्यायचे तरी कुठे?
अंगणवाडी सेवक ग्रामसेवक जाऊ
तेच तर सांगितलं ना मी, तेच सांगितलं की ग्रामीण भागामध्ये तलाठी, ग्रामसेवक आणि अंगणवाडी ताई मॅन्युअली फॉर्म भरून घेणार आहेत आणि अपलोड करणार आहेत.
शहरामध्ये काही सुविधा आहे का सर तशा?
तिथं त्यांना बघायची गरज नाही. आणि ज्यांनी समजा प्रिंट काढली बी असेल कोणी तर कुठं नेऊन द्यायची सुविधा याच्यामध्ये कुठेही नाही आहे, कारण सगळं काम हे ऑनलाईन आहे. आणि शहरामध्ये महापालिकेचे अधिकारी आलेले आहेत, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये ह्या पात्र लाभार्थी महिला आहेत त्या भागामध्ये तुम्ही कॅम्प लावा, तिथं तुमचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांचं फॉर्म भरून घेणे, त्यांच्याकडून आधी कागदपत्र घेणे आणि अपलोड करणे, ह्याला वेळ लागणार आहे.
शहरामध्ये
आणि असं नाही आहे की आता प्रिंट काढले, फॉर्म भरला आणि मग तहसीलमध्ये नेऊन द्यायचा आहे, मंडळ अधिकाऱ्याकडे नेऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये काही अडचणी अशी येण्याची शक्यता आहे की ती पात्र आहे का अपात्र आहे, कारण बऱ्याच अटी आहेत. त्याच्यामुळे आता सीओ साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याच लेवलवर डिसिजन घेण्याची सुद्धा आम्ही अथॉरिटी तयार केलेली आहे, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार पर्यंत, की एखादा पात्र अपात्राचा वाद झाला तर त्यांनी कलेक्टर ऑफिसला यावं, सीओ साहेबाकडे यावं, इथं यावं, ही त्यांची धावपळ होऊ नये म्हणून आम्ही ती सुद्धा सुविधा ग्रामस्तरावरच केलेली आहे.
सर, काही महिलांना शासकीय योजनेचे पहिल्यापासून लाभ घेत आहेत, अशा महिला त्याच्या या योजनेमध्ये समाविष्ट होणार आहे?
नाही, ज्यांना ऑलरेडी लाभ या कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये मिळतो, पंधरा किती पंधराशे पंधराशे पेक्षा जास्त रुपयाचा लाभ जर कुठली महिला दुसऱ्या योजनेमध्ये घेत असेल तर ते इकडे अपात्र आहेत.
पंधराशे
आणि दिव्यांग आणि अपंगासाठी काय जे योजना
सर
त्यांचं काय नाही, काय नाही, सगळ्यांचे सगळे पात्र आहेत.
त्यांचं काही?
सर सेतू सुविधा केंद्रावर इतकी चिक्कार गर्दी आहे. आता जर तुम्ही व्हिजिट केली, जवळपास पाचशे ते सातशे लोक तिथे उभे असतील. विद्यार्थ्यांच्या नुकताच परीक्षेचे निकाल लागलेले आहेत, त्यांना उत्पन्नाचे दाखले, अजून अनेक दाखले काढायचे आहेत.
चला.
ओव्हरलोडेड झालेलं आहे सर सेतू सुविधा केंद्र. मी सेतू सुविधा केंद्राच्या संचालकांशी बोललो तर ते म्हटले आम्हाला स्टाफ वाढवून द्या, अठरा काउंटर सध्या काम करतायत, अजून आम्हाला काउंटर वाढवून पाहिजेत, अशी त्यांची मागणी आहे. सर, कुठेतरी वातावरण खराब होण्याची शक्यता, कारण की लोक चिडलेले आहेत, कोणाला समजत नाही नेमके डॉक्युमेंट कुठे जमा करायचे, कोणते डॉक्युमेंट लागणार, कसं बघताय?
त्यांना टेम्पररी वाढवून देतो त्यांना आम्ही सांगितलेलं पण आहे, जिल्हाधिकाऱ्यांना ते अधिकार दिलेत गव्हर्नमेंटने, परंतु जोपर्यंत लोक याच्यामध्ये आव्हान म्हणजे गरज नसताना जर गर्दी करत असतील, आता स्वातंत्र्य आहे प्रत्येक नागरिकांना कुठे जाऊन अर्ज मागणी करायची, आम्ही जर जास्त बंधनं घातले तर परत तुम्ही म्हणणार सेतूवर यायला काय बंधन घातले का जिल्हा प्रशासनाने.
सर, महिलांना अ, किती महिलांना याचा लाभ भेटणार आहे? कारण महिलांमध्ये एक भीती ही पण आहे की जर आपण फॉर्म वेळेत नाही भरला तर आपण या योजनेमध्ये बसणार नाही. या भीतीपोटी इकडे रश पण होते.
ते, ते, जे अफवा पसरल्या आहेत ग्रामीण भागामध्ये त्याच्यामुळेच हा प्रॉब्लेम झालाय. प्रत्येक लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्याची मुदत आता एकतीस ऑगस्ट पर्यंत केलेली आहे, म्हणजे दोन महिने कंप्लीट अर्ज भरायला आहेत. त्याच्यामुळं कासव गतीने जरी काम झालं तरी शंभर टक्के पात्र लाभार्थी दोन महिन्यामध्ये अपलोड त्यांचे अर्ज होणार आहेत. एक भाग. दुसरा, याचे लाभार्थ्यांचे अर्ज अपलोड झाल्यानंतर जे जिल्हास्तरीय समिती रँडमली बैठका घेऊन त्याला मंजुरी देणार आहे. मंजुरी दिल्यानंतर शासनाला ते कळवलं जाणार आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये एवढे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज अपलोड झालेत आणि समितीने एवढं मंजूर केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या लाभार्थ्याच्या अकाउंट नंबरची यादी तयार असणार आहे आणि त्यांना सगळ्यांना डीबीटी मार्फत पैसे मिळणार आहेत. आणि ते कधी मिळतील हे जरी मला एक्झॅक्ट सांगता नाही आलं तरी प्रत्येक लाभार्थ्यांना याचा लाभ मिळेल हे मात्र शंभर टक्के खरं.